हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर माझ्या बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या होत्या की तुमचं देवाचं साहित्य तुम्ही कुठे आणि कसं ठेवता ते दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे, तर व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग. तर मैत्रिणींनो, हे जे छोटं कपाट आहे ना, हे आम्ही देवाचं साहित्य सगळं सामान ठेवण्यासाठीच केलेलं आहे. तर त्यामधलं सामान पण मी तुम्हाला दाखवते. त्याआधी हा एक जो चौरंग आहे ना, हा एक ठेवलाय मी इथं, पूजा असली ना तर घ्यायला बरं पडतं इथल्या इथं, त्यामुळे. आणि हे जे दोन पाट आहेत ना छोटाले, ते पण इथंच ठेवलेत. आणि अजून एक मोठं चौरंग आहे, तर या कपाटाच्या अलीकडे येत होता तो, वरती मावत नव्हता व्यवस्थित, त्यामुळे तो वेगळा ठेवलाय मी. आणि हे देवाचे जे फुलं आहेत ना काढलेले, म्हणजे शिळे झालेले, तर ते पण देवाचे फुलं टाकून नाही देत, असे एका ताटामध्ये ठेवते आणि असे ठेवले की ते सुकतात व्यवस्थित, त्यांना उन्हामध्ये घालायची सुद्धा गरज पडत नाही. मग ते सुकले की मी त्यांचं धूप बनवत असते, थोडंसं शेण, कापूर, गावरान तूप घालून छान धूप बनता यायचं. आणि हे मोबाईलचं स्टँड ठेवले मी शूट करायला मला, आणि मोबाईलची स्टिक पण इथं शूट करण्यासाठी इथे. तर आता आपण आतमध्ये काय आहे ना ते पाहूया. तर हे पहा, तर तुम्हाला मी इथून दाखवते. तर आपण दिवाळीला जे धनतेरसला किंवा दिवाळीला आपण हे बोळके वापरतो ना, तर याला बोळके म्हणतात, कोणी सुगड म्हणतात. तर ते सुगड मी तसेच ठेवलेत, मला पूजेसाठी पुन्हा कामाला येतात, म्हणजे शूट करण्यासाठी. तर मी त्यांना पुन्हा कलर करत असते आणि पुन्हा वापरते, त्यांना विसर्जन नाही करत. आणि छोटाले जे बोळके आहेत ना, हे सुद्धा मी ठेवलेले, तर मला हे खूप आवडतात, तर यांना सुद्धा मी पुन्हा कलर करत असते आणि वापरते. तर हे ठेवलेत मी इथं. आणि हे जे दोन तांबे आहेत ना, हे सुद्धा पूजेला लागतात. आणि हे छोटे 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 मोठे जे दिवे आहेत ना, तर हे पण मी इथं ठेवलेत. हे पहा, तर वेगवेगळ्या प्रकारचे हे दिवे आहेत. अगदी अशा आपल्याला अष्टीगंध वगैरे घ्यायला छोट्या छोट्या वाट्या सुद्धा येतं, तर हे आपण मी ठेवल्यात. आणि हे कुंकवाचं पंचपाळ आहे ना, तर हे पण याच्यात हळदी कुंकू अक्षदा मी काढून ठेवलेलं आहे. कुठली पूजा असली ना तर हे मी घेत असते देवांच्यासाठी. आणि याच्यामध्ये हळदी कुंकू आहे, तर हे आपल्याला लावण्यासाठी. तर जे देवांना हळदी कुंकू लावतो ना, ते आपण नसतं लावायचं, त्यामुळे मी वेगवेगळं ठेवलं आहे. आणि मंदिरामध्ये पण एक हळदी कुंकवाचं पंचपाळा आहे, वेगळं आहे ते.
तर इथं एक मूर्ती आहे माता पार्वतीची, तर ती मला विसर्जन करायची होती, पण त्यानंतर पाणीच नव्हतं आमच्या इकडं, जास्त पाऊस नाही झाला, विसर्जन करायला पाणीच नाही मिळालं मला. तर मी तसंच ठेवली, असं फुलांनी तिचं विसर्जन केलं आहे मी, गंगाजल वगैरे शिंपडून, पण तशीच ठेवली मी. तर ती मी नंतर विसर्जन करेन आता. आणि इथं दोन समय आहेत. त्यानंतर इथं मोठी समई, छोटी म्हणजे चांगली रुंद आहे पण तिची हाईट कमी आहे, तर ही ठेवली मी. तर ही मी घटाच्या वेळेस वापरत असते. आणि हे जे आहे ना हे ताटं तर आपल्याला पूजेसाठी लागतात. हे ताम्हण आपल्याला देवांना आंघोळ वगैरे घालण्यासाठी. आणि हे जे आहे ना तर हे आपल्याला अभिषेक घालायला लागतं, महादेवांचा अभिषेक. त्यानंतर आपल्याला कुठल्या देवाचा अभिषेक घालायचं म्हणलं ना तर हे गळती लागत असती, तर ही गळती आहे इथं. आणि पूजेसाठी आपल्याला घरात मंदिराजवळ रांगोळी काढायची म्हणलं ना तर याच्यामध्ये मी रांगोळी काढून ठेवलेली आहे. आणि बाहेर आपल्याला रांगोळी काढायची म्हणलं ना तर तो सेट वेगळा ठेवला आहे मी. तर यामध्ये पांढरी रांगोळी आहे एकामध्ये, एकामध्ये लाल रांगोळी आणि एकामध्ये पिवळी रांगोळी. हे पहा, तीन प्रकारचे ठेवले मी, पांढरी, लाल आणि पिवळी. हे पहा, म्हणजे देवाला आपल्याला रांगोळी काढायची म्हणलं ना इथल्या इथं लगेच आपल्याला सापडतं. आणि कुठलीही पूजा करायची म्हणलं ना की आपली रांगोळीशिवाय पूजा पूर्ण वाटतच नाही, त्यामुळे मी रांगोळीचा सेटसुद्धा इथं ठेवला आहे. शक्यतो मी लाल, पिवळी आणि पांढरी ह्या तीनच याचं कॉम्बिनेशन करून रांगोळी काढत असते. आणि या डब्यात आहे ना फुलवाती ठेवल्यात मी गावरान तुपामध्ये बुडून, कारण आपल्याला देवांची आरती करायची म्हणलं ना गावरान तुपाच्या फुलवातीनेच आरती करायची असते, त्यामुळं गावरान तुपात मी या फुलवाती अशा बुडून ठेवलेल्या असतात, म्हणजे पूजेच्या वेळेस बरं पडतं. त्यानंतर आपल्याला मार्गशीर्षमध्ये हे जे मुखवटे लागत असतात ना तर यामध्ये दोन मुखवटे येतं आणि यामध्ये दोन येतं. तर असे मी पॅक करून ठेवत असते, म्हणजे त्यांचे स्टोन वगैरे पडत नाही आणि खराब पण होत नाही, त्यामुळे असं पॅक करून ठेवत असते मी. तर हे मुखवटे आहेत ना हे मी इथे ठेवले. त्यानंतर आपल्याला देवाला जवळ मंदिराजवळ रांगोळी काढली ना तर ते झाडण्यासाठी मी हा जो छोटा कुच्चा आहे ना तर हे ठेवत असते, छोटा झाडू, तर छोटी लक्ष्मी पण बोलतात याला, तर हे ठेवलेलं आहे मी. आणि त्यानंतर रांगोळी काढायला स्वामी महाराजांची इथं रांगोळी ठेवली मी, इथं म्हणजे साचे आहे श्री स्वामी समर्थ.
आणि ही जी छोटी बासुरी आहे ना, तर ही मी आपले बाळकृष्णांच्या जन्माष्टमीच्या वेळेस घेत असते, तर ही पण मी इथं ठेवली. आणि हे पहा, हे जे ताट आहे ना, तर हे ताट मी घरीच बनवलेले, डिझाईन केलंय. याला मी प्लेन खरेदी केलं होतं, एकदम प्लेन होतं, याच्यावर काहीच नव्हतं. तर त्याला मी हे सगळं स्टोन वगैरे, लेस वगैरे सगळं लावून याला डिझाईन केलं. हे पहा, म्हणजे कसं असं औक्षण वगैरे करायचं असलं ना किंवा पूजा करायची असली ना, ते ताट बरं पडतं, छान पण वाटतं एकदम. तर इथं इतकं ठेवलंय मी धूप वगैरे. तर एकदम पटपट दाखवते मी तुम्हाला, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. आणि हे पहा, इथं सगळे देवांचे आपले जे कपडे असतात, वस्त्र असतात, तर सगळे वस्त्र ठेवलेत मी इथं व्यवस्थित असे घड्या घालून. इथं चुनरी येतं, त्यानंतर हे खालचे लाल जे कपडे असतात ते कपडे, पिवळे कपडे, त्यानंतर पांढरे कपडे, हे सगळं म्हणजे कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं ठेवलंय मी. आपल्याला सूर्य भगवानांची किंवा भगवान विष्णूची जर पूजा करायची म्हणलं ना, तर आपल्याला पिवळे कपडे लागतात. महादेवांची पूजा करायची म्हणलं ना, पांढरे कपडे लागतात. त्यानंतर असे लाल वगैरे वेगवेगळे ठेवलेत मी. असं सेटच आणत असते मी डझननी आणि ते ठेवत असते. तर हे सगळं मी व्यवस्थित असं ठेवलंय. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण देवीला जे वस्त्र आणतो ना, ते सुद्धा ठेवलेले व्यवस्थित इथं मी. आणि हे जे कमळाचे फुलं आहेत ना, तर हे मी ऑनलाईन मागवले होते. तर हे कधी आपल्या रांगोळी काढायला घाई गडबडीमध्ये जमलं नाही ना, तर हे मी कमळाचे फुलं ठेवून देत असते, खूप छान वाटतात. याचं कलर कॉम्बिनेशन असं आहे, हे पहा, मस्त वाटतात एकदम. तर हे पण मी इथंच ठेवलंय. तर हे पण मी काही साहित्य आणलं, हे पण मी तुम्हाला नंतर दाखवते, कालच खरेदी करून आणले मी याला. आणि हे पहा माझा वातींचा सेट. तर या ज्या वाती आहेत ना, याचे 3-4 पॅकेट अजून मी पुढं हॉलमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहेत. तर या वळलेल्या वाती आहेत ना, बऱ्या पडतात आपल्याला, कारण डबल वातच लावावं लागते ना आपल्याला म्हणजे दिव्यामध्ये. तर ह्या डबल वाती आणलेल्या आहेत मी, एक्स्ट्रा भरून ठेवत असते. तर डबल वाती येतं, ह्या नॉर्मल वाती येतं. आणि त्यानंतर ही जी अखंड वात असते ना, ही अखंड वात आहे ही, आणि ही आणि ही फुलवात आहे. हे पहा, तर आपल्याला आरतीसाठी फुलवात लागत असते आणि त्यानंतर डबल वात आपल्याला दिव्यासाठी लागत असते. तर वातींचा सेट मी असा करून ठेवला आहे, कारण हे जे जुने होते ना डब्बे माझ्याकडं, हे फेकून देण्याऐवजी आपल्याला कशाला ना कशाला हे उपयोगी पडतात, त्यामुळे मी याच्यात असं भरून ठेवलं आहे.
आणि हा पण डब्बा मी रांगोळीसाठी आणला होता, पण रांगोळीऐवजी मी याच्यामध्ये सामानच भरलं आहे हे. तर आपल्याला ना पूजेसाठी कलशामध्ये, त्यानंतर आपण विडा ठेवतो देवांना, त्याच्यासाठी आपल्याला जे साहित्य लागतं ना ते भरून ठेवले मी याच्यामध्ये. तर हे पहा, लाल सुपाऱ्या, हळकुंड, हे बदाम, खारी, खोबरं आणि हे एक रुपयाचं एक एक रुपयाचे नाणे असतात ना, तर हे नाणे पण मी याच्यामध्ये भरून ठेवलेत. म्हणजे लगेच लगेच आपल्याला नाही का सापडतं पूजेला, कुठं इकडं तिकडं हुडकावं लागत नाही. त्यानंतर ही अत्तर आहे, अत्तर ठेवली मी. आणि आपल्याला कुठं काही हार वगैरे लटकवायचं असलं किंवा इमर्जन्सीमध्ये असे स्टॉपर मी आणून ठेवले होते, तर याच्यामध्ये पण एक ठेवले मी. आणि हे पाऊल आहेत ना, हे एक डझन आणले होते मी, तर देवाजवळ मी चिपकवलेत मंदिराजवळ आणि दारामध्ये पण चिपकवले. आणि त्यानंतर हे उरले होते ना एक सेट, तर हा मी याच्यामध्ये ठेवला आहे. म्हणजे एखादा जरी खराब झाला तरी आपल्याला चिपकवता येईल त्यामुळं. आणि या डब्यामध्ये तर तुम्हाला मी वरचं दाखवलं आणि हे जे खालचं आहे ना इथून आता हा कोपरा दाखवते. आणि भरपूर सामान आहे, म्हणजे याचं डेकोरेशनचं पण सामान आहे, तर ते सुद्धा मी कुठं ठेवत असते ना ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, याच्यामध्ये आपल्याला याच्यासाठी लागतं ना नैवेद्य ठेवण्यासाठी, त्यानंतर अभिषेक घालण्यासाठी, हे पहा छोटाले पात्र असे. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला असं फंक्शन असलं ना ते ठेवण्यासाठी हे पहा अशा वाट्या, ह्या पण मी घरीच डिझाईन केल्यात, प्लेन आणल्या होत्या मी आणि घरी डिझाईन केल्यात याला. तर हे पहा, स्टीलचा एकच लोटा आहे हा आणि हा छोटासा ग्लास आहे, हे दोनच स्टीलचे आहेत. आणि हे जे आहे ना सिल्वर कलरचे आजकाल मिळतं बाजारामध्ये, तर हे पण डिझाईन केले मी. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या वाट्या आहेत ना, हे पहा, हे छोटे छोटे वाट्या आहेत ना, आजकाल म्हणजे हळदी कुंकवाच्या वेळेस मिळतात ना या, तर एक डझन मी घेऊन ठेवल्या होत्या. तर आपल्या नैवेद्य वगैरे टाकायला, सॉरी नैवेद्य वगैरे ठेवायला इमर्जन्सीमध्ये बरं पडतं, त्यामुळे मी या वाट्या घेऊन ठेवल्यात. आणि ही जी काशीची वाटी आहे ना, ही नैवेद्य ठेवण्यासाठी मी घेतली होती, तर ही एकच आहे माझ्याकडं. तर ही एक वाटी आहे. तर हे पहा असं काळपट होतं, हे घासून घ्यावं लागतं याला पितांबरीने वगैरे. तर यामध्ये छोटे छोटे साहित्य मी ठेवत असते, असं भांडे. आणि <laughs> मोबाईलचं खोकंही नाही आहे मोकळं, तर यामध्ये माचीसचे डबे मी सगळे म्हणजे माचीस बॉक्स सगळे भरून ठेवलेत, म्हणजे लगेच लगेच बरं पडतं आपल्याला. त्यानंतर हे पहा, यामध्ये आपल्याला पूजेला किंवा कधीमध्ये आपण दिव्यामध्ये टाकतो ना विलायची, त्यानंतर लवंग, हे पण यामध्ये भरून ठेवले आहे मी. आणि दोरा, परत हे बाळकृष्णांचे हार येतं, देवांचे हे हार येतं, असे एक्स्ट्रा मी आणून ठेवलेले येतं. तर त्यानंतर हे बाळकृष्णाच्या मनगट्या हे असं छोटं छोटं यामध्ये भरून ठेवलं आहे. आणि हे जे आपले रोली किंवा कलावा म्हणतात ना, तर हा पण मी याच्यामध्ये भरून ठेवला आहे. आणि हे थोडेसे तांदूळ, हे पहा, म्हणजे तांदळाशिवाय तर कुठली पूजा होतच नाही, तर तांदूळ याच्यामध्ये थोडेसे ठेवलेत मी. आणि यामध्ये टू साईड टेप आहे, तर हा सुद्धा आपल्याला पूजेला कधीमध्ये म्हणजे काही चिपकवण्यासाठी वगैरे इमर्जन्सी लागतो डेकोरेशनसाठी, तर हा ठेवला आहे मी. यामध्ये सुपाऱ्या येतं, हे पहा, ह्या पांढऱ्या सुपाऱ्या येतं आणि दुसऱ्या डब्यामध्ये लाल सुपाऱ्या आहेत. यामध्ये खारी खोबरं एक्स्ट्राचं ठेवलं आहे मी. आणि ही जी कोलगेट पावडर आहे ना, तर चांदीचे देव घासण्यासाठी ठेवलेली मी, म्हणजे उजळवण्यासाठी, तर ही ठेवली मी इथं, म्हणजे आपल्याला चांदीचे देव उजळवण्यासाठी बरं पडतं. यामध्ये उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायचं म्हणलं ना, तर आपल्याला हळद पटकन मिळते, तर हळद याच्यामध्ये भरून ठेवली मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करण्यासाठी. यामध्ये गुलाल आणि हे मोकळे डबे पण ठेवलेत, म्हणजे आपल्याला देवाचं साहित्य काही ना काही याच्यात भरून ठेवायला लागतं. त्यानंतर याच्यामध्ये चंदन पावडर आहे. आणि यामध्ये आपण कुठं गेलो ना की कुठून आपण अंगारे वगैरे आणतो, तर ते याच्यामध्ये मी भरून ठेवलेत. आणि याच्यामध्ये म्हणजे आर्टिफिशियल जे हार मिळतात ना आपल्याला प्लास्टिकचे, ते येतं. तर आपल्याला इमर्जन्सीमध्ये हार जर मिळाले नाही ना, तर हे आपण देवांना घालण्यासाठी किंवा फोटोला घालण्यासाठी हे पहा असा हार आणून ठेवलेले आहेत मी, हे पण आणून ठेवलेत. तर हे पण इथं मी ठेवत असते. कधी कधी नाही मिळत आमच्या इकडं फुलं जास्त नाही मिळत, ते कधी मध्येच मिळतात आणि मिळाले तरी एकदम खराब मिळतात, नगरहून आणावं लागतात. मग तर ते हार इथं ठेवलेत. तर हे जे शृंगार आहे ना देवीला आपण वाहतो किंवा ओटीमध्ये आपण ठेवत असतो, तर हा 6 शृंगार आहे ना इथं मिळत नाही शक्यतो, त्यामुळे मी 1-2 सेट आहेत ना जास्तीचे आणून ठेवत असते, ते ठेवले याच्यामध्ये. आणि आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे हार वापरतो ना, म्हणजे ज्वेलरी देवीला, तर ते सुद्धा मी याच्यामध्ये ठेवले. म्हणजे लगेच लगेच एकामध्ये आपल्याला मिळून जातं सगळं. आणि त्यानंतर या डब्यामध्ये तर हा खजूरचा डब्बा आहे, मोकळा झाला होता ना, तर त्याच्यामध्ये मी आपल्याला पिना वगैरे लागतात ना, म्हणजे देवीला आपल्याला साडी वगैरे घालण्यासाठी वगैरे किंवा कशाला पण, तर यामध्ये पिना ठेवल्यात. यामध्ये सुद्धा हळदी कुंकाचा करंडा आहे छोटासा, तुम्ही बघू शकता. असं कुठं चाललं ना आपण देवाला की आपलं घेऊन जायला बरं पडतं हे पहा, आणि सांडत पण नाही, मग एकदम पॅक राहतो. तर असं करंडा भरून ठेवलं आहे मी. आणि त्यानंतर नागपंचमीला आपण किंवा सरस्वती पूजनाला हे जे काढतो ना पाटीवर सरस्वती यंत्र वगैरे, तर त्यासाठी पिन्स दिल्या त्यामध्ये. तर या डब्यामध्ये सगळं हे पहा, कापूर, हा जो वड्यांचा कापूर आहे ना, हा वड्यांचा कापूर, त्यानंतर ह्यो भीमसेनी कापूर व्यवस्थित दाखवते. व्हिडिओ मोठा होईल पण मी तुम्हाला सगळं दाखवते. तर यामध्ये भीमसेनी कापूर तुम्ही बघू शकता, यामध्ये पण भीमसेनी कापूर आहे. यामध्ये हे पहा, अजून खोललं पण नाही मी. तर हे पहा, धूप बनवण्यासाठी आणलाय मी. हा वड्यांचा कापूर आहे, तर दोन्ही मिक्स करून टाकत असते मी धूपमध्ये सुद्धा. त्यानंतर आपण देवाला भस्म वाहतो ना, महादेवांना भस्म, हे पहा चंदन 2-3 प्रकारचे. त्यानंतर गोमूत्र, गुलाबजेल आणि गंगाजेल. तर असं गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजल हे सगळं म्हणजे सगळं डब्यात त्याचे साहित्य आहे ना, अष्टीगंध वगैरे सगळं मी याच्यामध्ये भरून ठेवलं आहे. तर पटकन दाखवते मी, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे ऑलरेडी. आणि यामध्ये बाळकृष्णाचं आणि त्यानंतर स्वामी महाराजांचे वस्त्र येतं. हे पहा, स्वामी महाराजांचे वस्त्र वगैरे याच्यामध्ये बाळकृष्णांचे वस्त्र, हे पहा, हे पहा वस्त्र. तर वस्त्रांसाठी वेगळाच मी डब्बा केलाय, म्हणजे स्वामी महाराजांना पण आणि बाळकृष्णांना पण वस्त्र आपल्याला याच्यामध्ये मिळून जातात एक जागेवर. आणि इथं मी बांगड्या ठेवल्यात, ह्या कशासाठी ते पण सांगते. तर आपण पूजेला बसलो ना की माझं कसं आहे, मी भांडे वगैरे घासण्यासाठी किंवा स्वयंपाक करण्यासाठी बांगड्या काढून ठेवत असते. मला ते थोडंसं नाही जमत, त्यामुळे मी काढून ठेवते. आणि पूजेला बसायचं म्हटलं ना, मला बांगड्या घालायचं लक्षातच राहत नाही, त्यामुळे मी या बांगड्यात ना एक सेटच इथं ठेवलेला आहे, हिरव्या आणि लाल. तर मी पूजेला बसायच्या वेळेस बांगड्या या घालते आणि मग पूजेला बसते, त्यामुळे मी इथंच ठेवल्यात.
आणि हे पहा मी खरेदी करून परवाच आणलंय, परवाच आणलंय. तर ही जी आता गुढीपाडवा आलाय ना, तर अगदी छोटी मस्त गुढी मिळते. तर ही गुढी घेऊन आले मी. हे पहा किती मस्त आहे. आणि त्यानंतर हे पहा वस्त्र, असे डिझाईनचे छान मिळाले मला वस्त्र. तर हे सुद्धा मी घेऊन आले. हे जास्त रफटफ नाही वापरता येत, पण या वस्त्रांनी ना पूजा एकदम छान वाटते. तर हे वस्त्र आणले पहा डिझाईनचे मी मस्त. हे पहा छोटाले मोठाले घेऊन आले मी. किती छान वाटते, मस्त वाटते एकदम छोटूसं. हे पण आणले मी. तर हे 2-3 वस्त्र मी घेऊन आले. आणि हे पहा इथं पण त्या डबल वाती आहेत ना वळलेल्या, तर डबल वाती इथं पण मिळाल्या मला. तर मी असं गेले ना घेऊन येत असते एक्स्ट्रा. आणि हे जे स्टॉपर आहेत ना हे सुद्धा मला लागतात घरामध्ये, तर किचनमध्ये वगैरे, तर हे मी घेऊन आलते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे मला या सुपाऱ्या आहेत ना, पूजेसाठी आपण मानतो ना सर्व देवांची सुपारी किंवा गणपती बाप्पांची सुपारी, तर या डिझाईनच्या सुपाऱ्या मला मिळतच नव्हत्या. मी म्हटलं होतं की मी घरीच बनवन आता, तर त्याचा व्हिडिओ पण टाकणार होते मी. पण त्या दिवशी मी गेले ना परवा बाजारात, तर मला ह्या बायचान्स दिसल्या, त्यामुळे मी 2 सुपाऱ्या या डिझाईनच्या घेऊन आले. हे पहा किती सुंदर वाटतात. तरी आपण 2 घेऊन आले मी. तर इथं ठेवते मी आता यांना पण. तर तुम्ही बघू शकता एवढ्या ह्याच्यातच मी सगळं देवांचं साहित्य ठेवत असते. तर पहिले मी मंदिराच्या खाली जे ड्रावर केलेले आहेत ना त्यामध्ये ठेवायचे, पण तिथं असं जास्त गजबज व्हायला लागली, त्यामुळे मी वेगळाच इथं कप्पा केला, कपाट केलं छोटंसं, आणि त्यामध्ये हे सगळं देवांचं साहित्य ठेवायला लागले आणि व्यवस्थित राहतं, एका जागेवर आपल्याला सगळं मिळून जातं. तर आता मी देवाचे तिथं काही फोटो वगैरे ठेवलेत ना ते पण तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा इथं जे 4 ड्रावर आहेत ना यामध्येच मी सगळं साहित्य सगळं सामान ठेवायचे देवांचं. पण त्यामध्ये थोडंसं जास्त व्हायला लागलं, काही सापडत पण नव्हतं, सगळं एकात एक एकात एक होऊन जायचं, त्यामुळे मी तिकडंच जागा केली. आणि यामध्ये फक्त तुम्ही बघू शकता, तर ह्या ड्रॉवरमध्ये मी सगळे पुस्तकं ठेवलेत, आपल्याला रोजच्या पूजेसाठी वगैरे मिळून जातात. तर सगळं पुस्तकांसाठी एक ड्रॉवर केलं आहे मी. त्यानंतर यामध्ये अगरबत्ती वगैरे वाती आपल्याला लगेच लगेच मिळून जातात, तर यामध्ये ठेवले.
आणि यामध्ये तुम्ही बघू शकता, यामध्ये मी फोटो ठेवले. तर लाल कपड्यामध्ये गुंडाळलेले असतात माझे फोटो. तर मी परवाच साफ केलेत, व्यवस्थित पुसून वगैरे ठेवलेत, त्यामुळे मी लाल कपड्यामध्ये नाही ठेवले. लाल कपड्यात मला गुंडाळून ठेवायचे. तर फोटो असले देवांचे कधी लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे असतात. तर हे पहा, रामदरबारचा फोटो आहे, त्यानंतर सत्यनारायणाचा फोटो आहे. हे पहा, तर इकडं तिकडं आपलं कसं हात वगैरे लागण्यापेक्षा इथं ड्रॉवरमध्येच व्यवस्थित देवांच्या खाली राहून जातात. तर सगळे फोटो वगैरे मी इथंच ठेवलेत देवांचे. आणि या कप्प्यामध्ये तर मोकळंच आहे, आपल्याला हळदी कुंकू वगैरे कोणी आलं ना तर सुवासीन वगैरे त्यांना लावण्यासाठी यामध्ये हळदी कुंकू ठेवले मी. तर बाकीचं मोकळंच आहे हे. तर मंडळी हे पहा, हे कपाट आहे ना, यामध्ये पण आम्ही डेकोरेशनचं सामान ठेवलेलं आहे. तर ते पण मी तुम्हाला दाखवते आता. हे पहा, तर हे सामान आहे ना गणपती डेकोरेशनला, त्यानंतर आपण नवरात्रामध्ये त्यासाठीचं डेकोरेशन, आपण पूजा मांडतो ना तर बॅकग्राऊंडसाठी आपण जे कपडे वापरतो ना डिझाईनचे, तर त्यासाठी पण हे बॅकग्राऊंडचे कपडे येतं. हे गणपती डेकोरेशनसाठी बॅकग्राऊंडचे कपडे हे आम्ही ऑनलाईन मागवले होते. आणि यामध्ये हे पहा, ह्या लाईटा येतं, घराच्या लाईट येतात, त्यानंतर घरामधल्या गणपती डेकोरेशनच्या लाईट येतं. आणि हे पहा इथं असं हे फुलांचं, हे पहा, हे डेकोरेशनचं सामान आहे सगळं. तर ह्या ज्या माळा आहेत ना प्लास्टिकच्या, या पण आम्ही डेकोरेशनसाठी आणल्या होत्या भरपूर. तर याच्यात काही येतं, याच्यात काही येत, असं व्यवस्थित ठेवल्यात म्हणजे व्यवस्थित राहतात, ते असे चेपल्या जात नाही. आणि ह्या ज्या माळा आहेत ना, याचं सामान आम्ही घरी आणलं होतं, हे फुलं वगैरे असे गुलछडीचे, आणि या माळा मी घरीच बनवलेल्या आहेत. तर ह्या सुद्धा माळा मी घरीच बनवलेल्या आहेत. हे पहा, तर ह्या कशा बनवले मी, हे जे वुलन आहे ना हे आणलं होतं मी. हे पहा, हे जे गोंडे केले आणि मग बनवलं. तर हे पहा, असं पॅक करून ठेवलेलं आहे याच्यामध्ये पण डेकोरेशनचं सामान मी. तर इथं पण लाईटी आहेत. हे पहा, बाळकृष्णाच्या वेळेस झुला बनवला होता ना, तर याचाच बनवला होता मी. तर असं इथं आम्ही डेकोरेशनच्या सामानालाच वेगळाच कप्पा केलाय कपाटामध्ये. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.